तुकोबाच्या भेटी शेक्स्पिअर आला, तो झाला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्स्पिअर म्हणे एक ते राहिले तुवा जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे बाबा ते त्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्स्पिअर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत. तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळाली. वेगळी ये वाट वेगळाले काटे, काट्यासंगे भेट पुन्हा तोच. ऐक ऐक वाजे घंटाही मंदिरी, कजागीन घरी वाट पाहे. दोघे निघोनिया गेले दोन दिशा, कवतिक आकाशा आवरेना, कवतिक आकाशा आवरेना. धन्यवाद.